यशाच्या गुलालाने नाहून निघालेला हा तरुण आहे पंढरपूर तालुक्यातील आंबे या गावातील शुभम हरी शिंदे. नुकत्याच जाहीर झालेल्या एम पी एस सीच्या निकालामध्ये त्याची क्लास वन अधिकारी म्हणून निवड झाली आहे. महाराष्ट्रात सोळावी रँक तर ई डब्ल्यू एस या कॅटेगरीतून पाचव्या रँकने तो उत्तीर्ण झालाय. शुभम क्लास वन अधिकारी झाला ही बातमी समजताच आंबे गावात मोठा जल्लोष करण्यात आला. गुलालाची उधळण करण्यात आली. शुभमचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबे येथे झालंय, तर माध्यमिक शिक्षण जिजामाता प्रशाला आंबे, तर कर्मयोगी व स्वेरी कॉलेज येथून त्याने इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. यानंतर I I T Bombay येथून त्याने इंजिनिअरिंगचे पुढील शिक्षण पूर्ण केलंय. शुभम हा लहानपणापासूनच हुशार होता. योग्य मार्गदर्शन, शुभमची जिद्द, चिकाटी, कुटुंबाची साथ यामुळे तो हे यश मिळवू शकला.
सुरुवातीला तर माझा विश्वासच बसत नव्हता. खूप प्रेशर आलेलं होतं की काय होतंय काय नाही. डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम फर्स्ट टाइम झाली होती, काय होईल, कसे चेक होतील पेपर, काय होईल. दोन हजार तेवीसची माझी एक्झाम होती, आता तीन वर्ष होत आलेली होती, काय होते काय नाही, फुल प्रेशरमध्ये होतो. आणि सोळावी रँक आली, मला फोन यायला चालू झाले, तुझी सोळावी रँक आहे. मला सुरुवातीला तर विश्वासच बसेना. मी माझी डेट ऑफ बर्थ चेक केली, नंतर माझा इंटरव्ह्यूचा नंबर चेक केला, मग मला थोडा आणि मित्रांचे कॉल चालू झाले की शुभम तू झालाय, शुभम झालाय, कॉंग्रॅच्युलेशन्स. मग मला म्हणजे विश्वास बसला थोडा की नाही, हा मीच आहे. मी लहानपणापासून जेव्हा मला कळायला लागलं दुसरी तिसरीला, तेव्हापासूनच माझे काका तानाजी शिंदे त्यां म्हणजे खूप हुशार होते, पण त्यांच्या परिस्थितीमुळे किंवा काय टाईम असा आला की त्यांना जमलं नाही शिकणं, पुढे त्यांचं शिक्षण झालं नाही. पण त्यांचं एक स्वप्न होतं की अधिकारी बनायचं, मग ते त्यांना पॉसिबल झालं नाही. पण त्यांनी एक लहानपणापासून माझ्याकडे की भैया तू तर क्लास वन ऑफिसर झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. मला प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिलं, माझ्या काय कमी आहे काय नाही, प्रत्येक गोष्ट मी मागितली की मला प्रत्येक गोष्ट त्यांनी आणून दिली. काय कुठले बुक असतील काय असतील, पर्सनली लक्ष द्यायचे शाळेमध्ये जाऊन की अभ्यास करतोय काय करतोय. चौथीला मी स्कॉलरशिपला होतो तेव्हा त्यांनी स्वतः माझा अभ्यास घेतलेला होता. त्यामुळे मला चांगलं म्हणजे चांगलं बेस्टच माझा चांगला चांगला बनत गेला. पहिल्यापासूनच मी पहिला दुसरा तिसरा म्हणजे दोन दुसरी तिसरी रँक माझी पहिल्यापासूनच असायची. मी पहिल्यांदा दोन हजार एकवीसला ठरवलं की एम पी एस सीची एक्झाम द्यायची, एक प्रिपरेशन करायला गेलो. प्री माझी प्रिलिम्स क्लिअर झाली, मेन्स क्लिअर झाली, इंटरव्ह्यू दिला. इंटरव्ह्यूच्या फायनल लिस्टमध्ये माझं सिलेक्शनमध्ये नाव नव्हतं. आणि असा विषय झाला की दोन हजार एकवीसची माझी मेन्स आणि दोन हजार बावीसची प्रिलिम्स जवळजवळ फक्त पंधरा ते वीस दिवसाचा फरक होता, त्यामुळे बावीसची प्रिलिम्स पण माझी गेली.
आणि म्हणजे खूप मला प्रेशर पण आलं होतं की काय म्हणजे इंटरव्ह्यूला जाऊन माघारी आलो, पूर्ण होप्स माझ्या म्हणजे निराशामध्ये बदलून गेल्या त्या. नंतर मग तेवीससाठी प्रिलिमचा सिलेबस चेंज झाला आणि मेन्सचा पण सिलेबस चेंज झाला, डिस्क्रिप्टिव्ह आला पॅटर्न. आधी जी इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलेलो माझ्याकडे एक अनुभव होता त्याचा की मला खूप फायदा झाला असता. नेक्स्ट टाइमला मला निघणारी कॉन्फिडन्स आला होता, तो पण परत ढासळला गेला की आता अवघड झालं की आता डिस्क्रिप्टिव्ह तर कशी निघणार माझे. पण नंतर तेच स्वप्नील सर होते किंवा रोहितने मला म्हणजे म्हणला की काय डिस्क्रिप्टिव्ह काय ऑब्जेक्टिव्ह काय, तुझा कन्सेप्च्युअल स्टडी चांगला आहे, हुशार आहे तू कर. मग मी करत गेलो. अं, थोडं डिस्क्रिप्टिव्हला सुरुवातीला त्रास झाला. डिस्क्रिप्टिव्हला मोठमोठे आन्सर्स लिहावे लागतात, दोन तीन तासमध्ये दोनशे मार्कचा पेपर क्लिअर करावा कव्हर करावा लागतो. म्हणजे खूप अं, यामध्ये म्हणजे सुरुवातीला मला खूपच अडचण येत होत्या, का तर मी स्टडी करताना एम सी क्यू ओरिएंटेड केलता, दोन लाईनमध्ये आन्सर काढायची सवय लागलेली होती, खूप जड जात होतं मला. पण तिथे काही अकॅडमीचे सर पण होते, एक आडसू सर म्हणून, त्यांनी पण खूप हेल्प केली मला की शुभम होते रे कर, असं लिहित जा तसं लिहित जा. भरपूर टेस्ट सिरीज दिल्या मी, खूप टेस्ट दिल्या मी, त्यामुळे माझं प्रॅक्टिस चांगली झाली रिटनची खूप. म्हणजे paper daily daily test series वगैरे दिल्यामुळे माझं ते पेपर कव्हर व्हायचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, जे मिस्टेक होत्या माझ्या सुधारत गेल्या आणि फायनली महाराष्ट्रात सोळावी रँक आहे माझी.
शुभमच्या या यशावर त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्य खुश आहेत. आजपर्यंत शुभमच्या घरात कोणीही शासकीय कर्मचारी नव्हते, मात्र शुभमने क्लास वन अधिकारी होत त्याच्या कुटुंबाचंही नाव उज्ज्वल केलंय. त्याच्यामुळे शुभमचे चुलते तानाजी शिंदे, शुभमचे वडील हरी शिंदे यांचा ऊर अभिमानाने भरून आलाय.
अधिकारी झाला हा इतिहासातला अविस्मरणीय क्षण आहे. हे ह्या इतकं दुसरं काहीच ही वाटत नाही आता. माझी एक इच्छाच होती पहिल्यापासून, ज्यावेळी ती पहिली दुसरीचं शिक्षण शिकत होता, दुसरीचं शिक्षण शिकत असताना मला म्हणजे त्याच्या शिक्षणाचा अनुभव आला होता. काय का होणार पण ही एकदा म्हणजे करून धावणार पुढं. त्याच्यात एक जिद्दच होती त्याच्या जी म्हणजे पहिल्यापासून होती ती जिद्द इतकी त्याची शाळा शिकण्याची जिद्द होती की त्याच्या डोक्यातच होतं जे आपला आई वडील कष्ट करतात हे करतात, आपण एकदा ह्यात म्हणजे शेती जी करते ती. आणि आमच्या घराण्यात म्हणजे कधीच नोकरदार म्हणजे कोण नव्हता. पहिला हा म्हणजे नोकर हे आहे अधिकारी झालाय. आणि अधिकारी झाला ती झाला तो पण गावात एक नंबरनं झाला.
लहानपणापासून ते सुरुवात ते झाली पहिल्या स्टार्टला पहिलीपासनं, तेव्हापासून थोडं थोडं म्हणजे हुशार होतं त्याला, त्यातला आम्हाला थोडं गुण म्हणजे तेव्हा एवढी परिस्थिती ही नव्हती आपली काय. आता थोडी त्यातल्यात बरी झाली आहे, पण त्या टायमाला लईच हालाकीची परिस्थिती झाली. वडील कष्ट करायचा, आम्ही शाळा शिकत शिकून पुन्हा सोडलेले होते ना त्या शेती करायसाठीच दोघा भावाभावांनी. कर्ज झालं होतं मुलकाचं, मग अशात ना आबदून आबदून आम्ही इकडं आबदायचो, पण त्या आबदताना ते बारकं दोन तीन वर्षाचं असल्यापासूनच मग शेतात यायचं संग खांद्यावर बसायच्या धाकट्या चुलत्याच्या केळीचा केळी आम्ही लावलेले आहेत, ते पुराण गेल्या पुन्हा. मग त्या टायमात त्याला विचारलं त्यानं की केळीला ग- केळी किती येते बाबा ह्या गाडाला, एवढी येते दहा येते वरच्या फणीला, मग हे दहा फणी येत्या ते किती होते ते केळं, तर ती लगे मग थोडा वेळ थांबलं का नाही ते त्या टायमात सांगत होतं एक चार पाच वर्षाचं असताना, मग तेव्हा त्याचं म्हणजे ते कळलं होतं ना त्याला. मग ते म्हणला लय हुशार आहे, म्हणजे ताना मालक आमचं. हम्म त्या पद्धतीनं त्या टायमापासून ते असं शिकत शिकत थोडं नाही त्या सुरू लागला, ते कधी त्यानं एक तास बोलवलं नाही, गावात चालत जाणार आहेत ना काय. आता काय त्या आनंद इतका झाला बोलायचं काय म्हणून, जे आम्ही कष्ट केलं किंवा काय केलं त्या कष्टाला इतकं भरभरून फळ मिळलंय, एकच नंबर.
ग्रामीण भागातला जन्म, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षण असं असूनही शुभमने मोठी स्वप्न पाहिली. आपण क्लास वन अधिकारी व्हायचंच याची त्याने मनाशी खूणगाठ बांधली होती. या काळात आलेल्या अपयशाने तो खचला नाही. त्याने आपल्या प्रयत्नात सातत्य ठेवलं आणि अखेर जिद्दीच्या बळावर तो यशाच्या गुलालाचा मानकरी ठरला.
असं वाटलं की माझं दोन दिवसा म्हणजे एका दिवसात एका रिझल्टने माझं आयुष्यच बदलून टाकलंय. मी जेव्हा पुण्याला होतो किंवा अ, पुण्यामध्ये अभ्यास करायचो, मी जास्त करून गावाला येत नव्हतो, तर मला जास्ती करून दिवसाला एक किंवा दोन फोन यायचे. एक तर माझ्या घरचा असायचा किंवा मावशीचा, मामाचा किंवा आकाश माझ्या आत्याचा मुलगा आहे त्याचा एक यायचा की काय काय चालू आहे काय नाही, एवढंच मला लईत लईत चार पाच फोन यायचे नाही, तेवढाच विषय. पण जेव्हा माझं सिलेक्शन झालं तरी जवळजवळ दोनशे ते तीनशे फोन मला नुसतं एक दोन तीन तासामध्ये आलेले होते. कोणाचं उचलू कोणाचा ठेवू हे मला समजत नव्हतं आणि प्रत्येकजण सत्काराला बोलवत होतं, हे बोलवत होतं, म्हणजे ते अजून मला ॲक्सेप्ट म्हणजे ॲक्सेप्ट करायला पण टाइम लागतोय की मी एवढा मोठा म्हणजे मोठा तर नाहीच आहे मी, पण एवढं बदल कसं काय एका रिझल्टने झाला, काय झालं की मी म्हणजे पूर्ण म्हणजे आयुष्य बदलून गेल्यासारखं झालंय. आता माझं जर म्हणजे सिलेक्शन जे आहे, एक तर म्हणजे मी डिपार्टमेंट अजून चूज केलं नाही. एक तर माझं डिपार्टमेंट असेल जलसंधार जलसंपदा विभाग, ज्यामध्ये कॅनलला वगैरे पाणी पुरवठा करणे, कॅनलचं मेंटेनन्स असेल, हे असेल, पाणी सोडणे, हे हे वगैरे हे जॉब्स असतील. आणि जर मी जर वॉटर सप्लायचं जर घेतला जॉब म्हणजे एम जी पी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, तर यामध्ये लोकांचं डायरेक्ट लोकांशी कनेक्ट आहे, माझा पाणी पुरवठा करणे जी जीवनावश्यक वस्तू आहे लोकांची, त्यामुळे म्हणजे फारदेस्ट पॉईंटला जे लोक आहेत ज्यांच्यापाशी त्यांना पण म्हणजे स्वच्छ पाणी पुरवणे, त्यांच्यासाठी एक जीवनातला एक अविभाज्य घटक जो आहे त्यासाठी मला काम करता. आपल्याकडे ग्रामीण भाषेत बोललं जातं की पाणी तरी पाज, आणि त्याच क्षेत्रात आता मी काम करेल, तो चांगलं वाटतंय मला.
शुभम आता क्लास वन अधिकारी झालाय. आपण ज्या समाजात घडलो त्या समाजाप्रती प्रशासनात राहून पारदर्शक काम करण्याचा त्याचा मानस आहे. शुभमच्या या यशाबद्दल त्याच्या आईलाही त्याचा अभिमान आहे. आपण दिवस कष्टात काढले, मात्र आज आपल्या मुलाचं होत असणारं कौतुक पाहून आईलाही त्याचा मोठा अभिमान आहे.
मी शुभमची आहे. ज्या टायमाला त्याचा कॉल आला होता त्या टायमाला मी खाली गवत काढत होते. यश आला खाली, सांगत, अगं मम्मी चल लवकर, बाहेरचा रिझल्ट आलाय, पहिल्या पंधरामध्ये आलाय, असं काय तर बोलला त्या टायमाला. अगं चल चल लवकर, घरी आली सगळे यायला लागली ती, तू कशी खाली बसते, तुला कसं काय वाटत नाही अगं? काय ते अपघात होता त्याच्या त्याच्या ह्यानं, तेच त्याच्या प्रयत्नात तेच ते करत होता. तो म्हणत होता सारखा, मला झालं तर मम्मी हीच करायचं आहे, मम्मी मला तीच करायचं आहे, मला साधी करायचीच नाही. मी म्हणलं की बाबा असंच बाबा कसली तर कर बाबा. म्हणलं नाही बाबा म्हणायचा, मला पुढची दुसरी पाहिजे म्हणायचं, असली मला साधी नको आहे म्हणायचा. गावात चिखलात ना पाऊस पडल्यावर चालत जायचा, दोन तीन किलोमीटर लांब आहे अंतर जाय, पण ती याला तीच करायची जी पाहिजे तीच पाहिजे म्हणायचा. ही असली दुसरी तिसरी मला करायचीच नाही, मला क्लास केली तर क्लास वनच करायची, नाही तर करायचीच नाही.
हा ते अधिकारी झाला हा, त्यामुळं खूप आनंद. बरं वाटलं, त्याच्या शिक्षणाला यश आलं. लहानपणी नऊ वाट नव्हती, जात होता चालत, अपघात जायचा. हं. त्यामुळं झाला अधिकारी, ती खूप आनंद.
शुभम क्लास वन अधिकारी झाल्यामुळे अनेकांना आता प्रेरणा मिळणार आहे. अनेक जण शुभमचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून एम पी एस सी परीक्षेत यश मिळवणार आहेत.
मला खूप आनंद झालाय. मी पण सिव्हिल इंजिनियर आहे, त्यामुळे मला माहित होतं की त्याच्यामध्ये काय आहे काय नाही ते. अ, तो पहिल्यापासूनच खूप हुशार होता, अभ्यास करायचा. घरच्यांना पण असं वाटायचं की म्हणजे अपेक्षा होत्या सगळ्यांनाच की ते होईल अधिकारी. तरी पण घरच्यांना धाकधूक होती की काय होईल काय नाही. मम्मी पप्पाला वाटायचं की काय होतंय काय नाही. आप्पांना तर लय सारखं अ, भीती वाटायची काय होतंय, कधी लागतंय रिझल्ट काय नाही. मला मी पण त्या फील्डमध्ये असल्यामुळे त्याचा अभ्यास, त्याचं नॉलेज, त्याचा एवढा डीप स्टडी होता, तो मला सगळं सांगायचा. त्यामुळे मला माहित होतं की तो काय करतोय काय नाही. मला माहित होतं तो होणार तर होणार सुपर क्लास. तो मला सारखा म्हणायचा, अगं काय होतंय काय नाही, मला लय भीती वाटते. मी त्याला सारखं म्हणायचे, भैया तो टॉप टेन मध्ये येणार म्हणजे येणार, आणि फायनली तो आला पण.
खूप छान वाटतंय आणि हा फक्त घरातच नाही, पूर्ण गावामध्ये प- आज पहिला अधिकारी झाला, तो पण आमच्या घरातून आणि तो पण माझा मोठा भाऊ, ज्याने मला म्हणजे ज्याने मला खूप सपोर्ट केला आतापर्यंत, त्याने सगळ्यांना सपोर्ट केलाय आणि त्याच्यात जे कॅलेबल होतं त्याने ते दाखवलंय आणि ते त्याने सिद्ध करून दाखवलंय की त्याच्यामध्ये डिसिप्लिन, डिटर्मिनेशन हे सगळंच आहे आणि त्याने सगळ्यांचं स्वप्न पूर्ण केलंय. त्यांनी त्याच्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण केलंय, पूर्ण गावाचं स्वप्न पूर्ण केलंय आणि त्याने दाखवून दिले की आपण जर ठरवलं तर आपण काही करू शकतो.
मला वाटतं ज्यांना जर कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये ज्यांना करिअर करायचं आहे, एक खूप जण सांगतात की केल्याने होत आहे, केले पाहिजे किंवा hard work is the success key of success. पण मला वाटतं की थोडं बॉर्न टॅलेंट किंवा म्हणजे हार्डवर्क पहिल्यापासून केलेलं थोडंफार तरी टॅलेंट पण महत्त्वाचं आहे. जर काय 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 लोक समोरचा झाला म्हणून असं एका मागे एक एका मागे एक लाईनने काय होई नाही म्हणून एम पी एस सी करणारे खूप जण आहेत. तर ज्यांना एम पी एस सी करायचे त्यांनी एम पी एस सी करावं असं माझी इच्छा आहे की काय नाही होई नाही, जॉब लागला नाही, कुठे जॉईनिंग झाली नाही, मग काय करायचं आता, जर चला पुण्याला एम पी एस सी करू, बघू दोन तीन वर्ष ट्राय करू, असं नाही केलं पाहिजे. काय तर असे खूप माझे मित्र आहेत ते की बघू करून तर काय होते काय नाही, तर ते बघू म्हणून तर होण्यासारखी एवढी तर म्हणजे प्लॅन बी प्लॅन सी म्हणून तर करण्यासारखी गोष्ट एम पी एस सी नाही. प्लॅन तो एच असला पाहिजे. करायचे तर करायचीच आहे आणि एक जास्त नाही पण एक बेसिक तरी थोडं चांगलं म्हणजे I Q असलेलं असेल ज्यांचा, त्यांच्यासाठीच मी प्रेफर करेल की त्यांनी जावं. का तर फक्त आयडियली बोलून की म्हणजे हार्डवर्क केल्यानं होतंय वगैरे असं पण पॉसिबल नाही. खरंच अभ्यास खूप करावा लागतो, टॅलेंट असणं गरजेचंच आहे. सो मी एवढं सजेस्ट करेन की तुम्ही करायचं आहे प्लॅन बी किंवा सहज करायचं आहे किंवा घरचे म्हणतेत, मामा म्हणतेत, कोणता रिलेटिव्हमधला एखादा मुलगा झाला आहे माझा म्हणून मी जातो ट्राय करतो, असं प्लीज करू नका. स्वतः निर्णय घ्या. जर स्वतः दोन चार वर्ष कन्सिस्टंटली देऊ शकताय, घरून पण तुमच्या आहे चांगलं म्हणजे तुम्हाला सपोर्ट आहे की बाळा कर, आम्ही आहे. आणि पालकांसाठी पण सांगेल, जर ज्यांचा मुलगा प्रिपरेशन करतोय, एखाद्या वेळेस दोन वेळेस अपयश आलंय हे झालंय, तर त्यांनी पण धीर दिला पाहिजे की याचा मुलगा झाला तो काय करतोय, किंवा असं जर मुलाच्या ह्याच्यावर जर क्षमतेवर आपण विश्वास दावला किंवा हे केलं की एक मोरल डाऊन होतो. असे कित्येक विद्यार्थी आहेत की जे चांगले होते पण घरून सारखं तुझं का होईना, तू काय करतोय, अशामुळे ते जेवढं करत होते ते पण त्यांनी बंद केले किंवा पूर्ण नैराश्याचं जीवन जगत आहेत. आणि लोक पण म्हणजे लोकांना पण मला सांगायचं आहे की जे शेजारी असतील वगैरे काय किंवा ओळखीचं, की आपण सहज म्हणतो ओ साहेब काय चाललंय तुमचं काय नाही किंवा कधी होत आहे काय होतंय, त्यामुळे त्या मुलावर खूप प्रेशर येतं. आपल्याला जाणवत नाही, आपण सहजमध्ये बोलून जातो, पण त्या मुलांना खूप मानसिक दबाव येतो. ते आधीच एवढं कष्ट केलेलं असते, एक्झाम निघत नाही, म्हणजे एवढं आधीच नैराश्येत असते ते, मग गावाकडे आले हे केले की ते जादाच लोक लोकांनी विचारलं हे केलं, लोकांची चुकी नाही, ते कुतूहलाने विचारतात की बाबा अभ्यास करतोय काय झालं काय नाही, पण त्या मुलाच्या पण विचार करावा असं मला वाटतं लोकांनी की डायरेक्टली बाबा काय झालंय काय नाही असं डायरेक्टली पण त्यांना विचारू नये. खूप जास्त त्यांचं म्हणजे मेंटल स्टेट हलली जाते. काही मुलं आहेत की वर्ष वर्ष आई वडिलांना सुद्धा बघायला जायनात की शेजारचे विचारतील, गावातले विचारतील की तुझं कुठं लोक आलंय काय झालंय म्हणून.
अनेक संकटांवर मात करत शुभम क्लास वन अधिकारी झाला. त्याच्या यशामुळे त्याच्या कुटुंबासोबतच त्याच्या गावचे, त्याच्या तालुक्याचे नाव मोठं झालंय. शुभम लहान असताना त्याच्या आई वडिलांनी शेतात काबाड कष्ट केलं. मात्र शुभमच्या एका निकालामुळे त्याच्यासोबत त्याच्या संपूर्ण कुटुंबाचंही जीवन बदललंय.
शुभमचा हा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. शुभमच्या या जिद्दीच्या प्रवासाला मनपूर्वक शुभेच्छा. A B Marathi news, Pandharpur.